नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे टॉप पाच वाण कोणते तर याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर पेरणीबरोबर कोणतं खत दिलं पाहिजे, कोणतं खत देऊ नये, त्याचबरोबर भरघोस उत्पन्न घेण्यासाठी कोणत्या खताचा किती वापर केला पाहिजे याविषयी सुद्धा सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सोयाबीन पिकाचे टॉप पाच बियाणे. शेतकरी मित्रांनो, एक नंबरला जो सोयाबीन पिकाचा भरघोस उत्पन्न देणारा वाण पाहणार आहोत तो आहे के डी एस नऊशे ब्याण्णव म्हणजेच फुले दुर्वा. शेतकरी मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्य अशी की तांबेरा रोग, जांभळे दाणे, जीवाणूजन्य ठिपके हा वाण मध्यम प्रतिकारक्षम आहे. याचा परिपक्वता कालावधी जर पाहिला तर शंभर ते एकशे पाच दिवसांचा कालावधी आहे. त्याचबरोबर याचे दाणे हे मोठ्या आकाराचे असतात आणि विशेष म्हणजे हा वाण हार्वेस्टरनं काढता येऊ शकतो, कारण बुडापासून वरती याच्या शेंगा सुरू होतात. त्याच्यामुळं मजुरांचा जरी अभाव असेल तरी आपण हार्वेस्टरच्या माध्यमातून के डी एस नऊशे ब्याण्णव म्हणजेच फुले दुर्वा हा वाण आपण हार्वेस्ट करू शकता, म्हणजेच काढणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचा दोन नंबरचा जो वाण पाहणार आहोत तो आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस. शेतकरी मित्रांनो, हा सुद्धा एक भरघोस उत्पन्न देणारा चांगला वाण आहे. पानांचा पसारा कमी आणि निमुळतं पान असतं. शेतात दाटोळा न झाल्यामुळं बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगात शेंगा या वाणामध्ये पाहायला मिळतात. जवळजवळ साठ ते सत्तर टक्के शेंगा या चार दाण्यांच्या असतात. कापणीसाठी उशीर झाला तरी याच्या शेंगा फुटत नाहीत, त्यामुळं याची जास्त क्रेज शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या वाणाला शेतकऱ्यांची पसंती वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचा जो वाण आहे तो आहे एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न. हा सोयाबीनचा जांभळी फुलं असणारा वाण आहे. साधारणपणे अडोतीस ते बेचाळीस दिवसात फुलात येतो, पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसात परिपक्व होतो. या वाणाच्या शंभर दाण्याचं वजन जर पाहिलं तर दहा ते बारा ग्रॅम एवढं असतं. तेलाचा उतारासुद्धा एकोणीस ते साडे एकोणीस टक्के एवढा मिळतो. त्याचबरोबर आपल्याला एकरी पंधरा ते अठरा क्विंटल उत्पन्न यापासून मिळू शकतं. तुलनात्मकदृष्ट्या या वाणाच्या चा दाणा जो आहे तो टपुरा आहे. त्याचबरोबर शेंगा पक्व झाल्यानंतर दहा ते बारा दिवस या वाणाच्या शेंगा फुटत नाहीत. हा वाण खोडमाशीसाठी सहनशील आणि आंतरपिकासाठी योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, चार नंबरचा जो वाण आहे तो आहे एम ए यू एस एकशे बासष्ट. हा सोयाबीनचा जांभळी फुलं असणारा वाण आहे. एक्केचाळीस ते चव्वेचाळीस दिवसावर हा फुलात येतो. शंभर ते एकशे तीन दिवसात परिपक्व होतो.
भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या वाणाचं पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत प्रति एकर क्षेत्रामधून उत्पन्न घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या वाणाला शेंगा या झाडाला जमिनीपासून तुलनात्मकदृष्ट्या अधिक उंचीवर लागत असल्यामुळं हा वाण यंत्राद्वारे काढणीसाठी म्हणजेच मेकॅनिकल हार्वेस्टिंगसाठी उत्तम आहे. त्याचबरोबर या वाणाच्या शेंगा परिपक्वतेनंतर दहा ते बारा दिवस फुटत नाहीत. शेतकरी मित्रांनो, पाच नंबरचा सोयाबीन पिकाचा जो वाण पाहणार आहोत तो आहे एम ए यू एस सहाशे बारा. हा सोयाबीनचा वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी प्रसारित केलेला आहे. म्हणजेच एम ए यू एस हे जे वाण आहेत ते सर्व वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनीच प्रसारित केलेले आहेत. हा सुद्धा एम ए यू एस सहाशे बारा वाण त्यांनी प्रसारित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा परिपक्वता कालावधी जर पाहिला तर त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसाचा आहे. त्याचबरोबर कमी ओलाव्यास आणि शेंगा तडकणं या संदर्भात सहनशील म्हणून शिफारशीत आहे. सोय सोयाबीनवरील विविध रोग आणि किडींसाठी सुद्धा तुलनात्मकदृष्ट्या प्रतिकारक्षम म्हणून हा वाण शिफारशीत असून मशीनद्वारे काढणीसाठी योग्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पाच वाणांपैकी आपण कोणताही एक वाण वापर करू शकता किंवा तुम्हाला योग्य वाटेल तो सुद्धा वाण आपण या ठिकाणी लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण कोणतंही बियाणं घेतलं तरी आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा या तीन बॅगपैकी एक बॅग प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर खत मात्रा देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण आठ ते दहा किलो सल्फर हे पेरणीच्या वेळी दिलंच पाहिजे. त्याच वेळेस आपल्याला भरघोस उत्पन्न मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी शेतकरी डी ए पी हे पेरणीबरोबर फक्त वापरत असतात. त्यामुळं काय होतं, पोटॅशची मात्रा न दिल्यामुळं सोयाबीनचा दाणा जो आहे तो फुगत नाही, बारीक राहतो. त्यामुळं सुद्धा आपल्याला उत्पन्न कमी मिळतं. त्यामुळं आपण जर डी ए पी वापरत असाल तर पंधरा ते वीस किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर आपण डी ए पी सोबत म्युरेट ऑफ पोटॅश हे पोटॅशयुक्त खत दिलं पाहिजे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण एन पी के विद्राव्य खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य, बुरशीनाशकं, कीटकनाशकं मिसळून सुद्धा दोन ते तीन फवारण्या घेऊ शकता. याचे सुद्धा फार सुंदर रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. भरघोस उत्पन्न वाढण्यासाठी मदत होते. आपले व्हिडिओ याविषयी आपल्या चॅनलवर आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊन सविस्तर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.